ते धर्म विचारून जर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी खरं म्हटलं, हे खरं म्हणलं तर हिंदू समाजाने करायला पाहिजे. ते काय बाबा कुठला धर्म, हिंदू आहे ना, मारा गोळी याला. हे लक्षात ठेवा पाहिजे. आपण उगाच मांडीवर बसवायला जातो, नाही या भाईचारा आहे, गंगा जमुना तहजीब है, हम सब एक है, घालतात मडमुणामध्ये हम सब एक है, तेव्हा नाही आठवण करत. बघा त्या काश्मीरमध्ये एकेकाच्या स्टोरी येत आहेत टीव्हीवर, कशा ती लहान लहान मुलं आपला अनुभव सांगतायत. माता भगिनींना सिंदूर बघून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेला. त्याला त्यांचं जे काही काय म्हणायला सांगितलं त्याला, कलमा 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 म्हणायला सांगितलं. ज्याला म्हणत होते, जे त्याला म्हणता यायला तिथे डोक्यावर गोळ्या मारून संपवलेला आहे. मग कशाला नाटकं सहन करायची यांची? हे जे काय पाकिस्तानच्या गोळ्या घालणारे जे कोण इकडे जिहादी आहेत त्यांना जसा तसं उत्तर देण्यासाठी हिंदू समाजाने तयार राहिलं पाहिजे. बघा योग्य आहे, तिथून कडवेपणा दिसताय, पण तुम्ही लक्षात ठेवा, ते अगर धर्म विचारून गोळ्या मारत असतील तर तुम्ही पण आपल्या हिंदुत्वादी संघटनेची मागणी पूर्ण केली पाहिजे. ते धर्म विचारून जर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी खरं म्हटलं, हे खरं म्हणलं तर हिंदू समाजाने करायला पाहिजे. दुकानात उभा राहिल्यानंतर विचारा, बाबा तुझा धर्म काय, खोटंही बोलेल, नालायक असतात. स्वतःच्या बापाचे
बघा त्या औरंग्याला स्वतःच्या कुटुंबाला
संपवलं, स्वतःच्या सख्या भावाला बापाला मारलं, ते स्वतःच्या बापाच्या भावाचे होत नाहीत तर तुमचे काय होणार याचा विचार करा. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालीसा, मला विचार.